हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर आज मी चपाती कशी बनवते माझी, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. 3 प्रकारे मी चपाती लाटून आणि भाजून दाखवल्यात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे 4 वाट्या मी गव्हाचं पीठ वापरले. गव्हाचं पीठ हे मी घरीच दळून आणते, म्हणजे जी चक्की असते त्या चक्कीतनं मी दळून आणते. तर तुम्ही विकतचं वापरत असाल तर विकतचं घ्या. तर बरेच जण काय करतात, पीठ जेव्हा मळायला घेतात त्यावेळेस तेल टाकतात, तर मी तेल अजिबात टाकत नाही इथे. मला असं वाटतं की तेलामुळे छान पीठ मुरत नाही, भिजत नाही, त्यामुळे चपाती आपली छान होत नाही. तर मी तेल जास्त वापरत नाही. तर थोडं थोडंसं आपल्याला इथे पाणी टाकून मळून घ्यायचं, एकदम पाणी टाकू नका. जास्त पाणी टाकाल तर पीठ तुमचं जास्त पातळ होईल आणि चपाती तुम्हाला नंतर लाटताच येणार नाही आहे. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी वापरून आपल्याला पीठ मीडियम असं मळायचं आहे, म्हणजे जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही आहे. बरेच जणांचा गैरसमज असतो की तेल टाकल्याने खूप मऊ होतात चपात्या, पण मला नाही वाटत की मऊ होतात म्हणून, तर काळ्या पडतात त्या, म्हणून मी तेल वापरत नाही आहे. नंतर तुम्ही तेल वापरा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पीठ मळता त्यावेळेस थोडंसं तेल टाकून तुम्ही ते ठेवू शकता. तर इथे मी असं पीठ मळलं होतं बघा. तर जास्त पातळ नाही करायचं. बरेच जणांचा गैरसमज असतो की पातळ पीठ मळलं की चपात्या मऊ राहतात म्हणून, अजिबात नाही, असं काही नसतं. मळण्यावरती आपलं असतं. जेवढं छान तुमचं पीठ भिजेल आणि तुम्ही जास्त त्याला मळाल असं मनगटाने, तेवढ्या तुमच्या चपात्या मऊ होतात. तर इथे मी तेल लावून थोडंसं 10-15 मिनटासाठी मी भिजत ठेवलं होतं. मी भाजी बनवली पीठ मळून, तर भाजी होईपर्यंत माझं छान असं पीठ मळलं होतं बघा. परत एकदा आपल्याला छान असं मळून घ्यायचं हे पीठ. पीठाला एक छान चकाकी येते ज्यावेळेस तुम्ही मळताना पीठ, तर कधी समजायचं आपलं पीठ रेडी आहे, तर एक छान चकाकी येते, ते पीठ छान असं चमकतं, त्यावेळेस समजा की तुमचं पीठ छान असं तयार आहे चपाती बनवण्यासाठी. तर इथे गोळे करते छोटे छोटे मी. तर 3 प्रकारच्या तुम्हाला चपात्या मला लाटून दाखवायच्या आहेत. तर त्यासाठी मी इथे 4 गोळे बनवलेत, 3 बनवायच्या होत्या पण 4 बनवलेत. तर एक पोळपाट घेऊन जो आपण गोळा बनवला होता त्याला आपल्याला सुकं पीठ लावायचं आहे आणि अगोदर एक मीडियम आकारचं पुरीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि तेल लावायचं आहे. थोडंसं तेल वापरते, जास्त वापरत नाही आहे मी. आणि त्याच्यावरती थोडंसं पीठ लावू शकता तुम्ही, बरेच जण लावतात, तर मी दाखवते तुम्हाला लावून. ghadichi chapati मी आता बनवते. तर 4 पदर सुटतात त्याला, खूप छान मऊ राहते आणि मी डेली हीच बनवते ghadichi chapati.
तर ज्या त्रिकोण असताना ते त्रिकोणाच्या ज्या बाजू असतात त्या कडेने आपल्याला लाटून घ्यायचे, त्याने आपले गोल चपाती लाटून होते. बरेच जणांना ना ghadichi chapati जमत नाही, कारण ती गोल होत नाही म्हणून बरेच जण ती टाळतात बनवायची. पण बघा, जे त्रिकोण असताना त्या साईडने आपल्याला पहिल्यांदा लाटून घ्यायचं आणि गोल शेप आला की नंतर कडेकडेने आपल्याला ती लाटायचं आहे. जास्त कडा लाटायच्या नाही आहेत, कारण भाजली जाणार नाही आहे नंतर कडा. मीडियम अशी आपली चपाती लाटून पाहिजे, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखी आपल्याला लाटायला पाहिजे. तर माझी चपाती ते लाटून एक तवा घेतला, तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, थोडंसं तेल शिंपडायचं आहे. तवा छान कडकडीत गरम होऊ द्या, तरच आपली चपाती छान शेकते, छान अशी खरपूस भाजते, मऊ लुसलुशीत होते. तर शेवटपर्यंत आपल्याला तवा हा गरमच ठेवायचा आहे, अजिबात कमी जास्त करू नका. इथे बबल्स येतात वरती, त्यावेळेस पलटी मारा चपाती तुमची. तर बघू शकता पलटी मारल्यानंतर पण ती फुगत होती वरती. तर दुसऱ्या साईडनी पण बबल्स यायला लागले की मी परत एकदा पलटी केली. आणि अगोदरच तेल लावायचं नाही, ज्यावेळेस तुमची चपाती छान भाजते त्यानंतर तेल किंवा तूप जे काही तुम्ही वापरतात ते लावत जा, कारण अगोदर लावाल तर चपाती एकदम काळी काळी दिसते. ती ज्यावेळेस शेकते ना त्यावेळेस तूप किंवा तेल लावलं पाहिजे. इथे बघा किती छान टम्म अशी माझी चपाती फुगली. तर इथे बघा मध्ये मी क्लिप ॲड केल्यात. तर बघा 4 पदर सुटले होते माझे. 4 पदरीची चपाती लाटून झाली की मी तुम्हाला दाखवते, 4 पदर सुटलेत. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत ही चपाती मऊ राहते आणि छान पदर सुटतात. तर मी मोडलेली चपाती होती ती दाखवली तुम्हाला. तर आता आपली दुसऱ्या टाईपची चपाती मी तुम्हाला लाटून दाखवते. लांब गोळा असं लाटायचं, तेल किंवा तूप जे काही तुम्ही लावता ते लावायचं, थोडंसं पीठ लावायचं आणि मध्यभागी असे चिमटा काढून ते बंद करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं गोळा बनवून घ्यायचं आहे. म्हणजे कडाकडा आपल्याला थोड्याशा दाबल्यासारख्या करायच्यात आणि ती लाटून घ्यायची आहे एकसारखी. तर कडाकडा लाटत जा, शेवटी शेवटी मध्यभागी आपल्याला लाटायचं आहे. तर कडा दाबल्याने आपली चपाती ना पसरते छान आणि शेवटी मध्ये थोडंसं जाड वाटलं की मध्ये थोडंसं लाटून घ्यायचं. बघा एकसारखी आपल्याला लाटून घ्यायचं आहे, कुठे कमी कुठे जास्त केलं तर तुमची चपाती फुगत नाही, त्यामुळे एकसारखी लाटायची सगळीकडून. कडा कडा लाटत गेला ना तुमची चपातीला पण शेप छान येतो. जास्त कडा पातळ करायच्या नाही आहेत, कारण ती कच्ची राहते, नंतर ती भाजत नाही. तर इथे माझी चपाती लाटून आहे, तवाला थोडंसं तेल शिंपडते आणि चपाती टाकून घेते. तर बबल्स आले की परत आपल्याला पलटी करायचं याला, म्हणजे खालची साईड आपली थोडीशी भाजली जाते.
ह्या टाईपच्या चपात्या बऱ्याच जणी बनवत असतील, पण मी ही चपाती खूप कमी वेळेस बनवते. तर पलटी मारते इथे. तर बघा, दुसऱ्या बाजूनी पण आपली चपाती फुगायला लागली आहे. तर सगळ्या टिप्स ह्या मळण्यावरतीच असतात. चपाती तुमची टम्म फुगणार. आणि जास्त तेल वापरू नका. तेल तुम्ही जास्त वापरलात तर काळी दिसते चपाती. ज्यावेळेस आपली चपाती भाजते त्यावेळेस तूप तेल नंतर लावा. दिसायला पण छान दिसते आणि ती दुसऱ्या दिवशीपर्यंत अगदी पांढरी शुभ्र दिसणार तुम्हाला चपाती, अजिबात काळवंटलेली दिसणार नाही आहेत. तर माझी ही दुसऱ्या टाईपची पण चपाती मी तुम्हाला दाखवते, ती कशी फुगली ते बघा. बलूनसारखी टम्म फुगली होती, अजिबात कुठे चिटकली नाही आहे आत आणि मऊ लुसलुशीत अशी झाली होती बघा. तर तिसऱ्या टाईपची मी आता तुम्हाला लाटून दाखवते. मी ही कधीच लाटत नाही आहे, पण मला तुम्हाला दाखवायचं होतं, अशी पण तुम्ही चपाती करू शकता. तर एक छोटी चपाती लाटायची आणि तेल लावायचं आणि थोडंसं पीठ टाकायचं आणि कडेकडेने अशी गोळा करत जायचं. जसं आपण पुरण भरतो ना तसं आपल्याला करायचं ही चपाती. आणि छान गोळा घेऊन असा पिठामध्ये बुडवून तो लाटायचा. तर सेम लाटायचं आपल्याला चपात्या, काही वेगवेगळ्या लाटायचं पद्धत नसते. महाराष्ट्रामध्ये आपण गोलच लाटतो, दुसरीकडे त्रिकोण चौकोन करतात, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये गोलच आपण चपाती बनवतो. तर सेम प्रोसेस आहे, कडाकडा लाटायचा, सेंटरला लाटायचं आणि एकसारखी आपल्याला लाटून घ्यायचे, त्यामुळे आपली चपाती टम्मशी फुगणार. तर इथे माझी चपाती लाटून झाली होती. तर तवा गरम होताच, तर थोडंसं तेल शिंपडते आणि चपाती टाकून घेते. तर बबल्स आले की परत चपाती आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर पलटी करून घेते. ह्या साईडनी पण बबल्स आले की पलटी करायचे परत. अलटी पलटी करून आपल्याला छानही भाजून घ्यायचं आहे. ही पण टम्म फुगते, पण मी अशी बनवत नाही, घडीचीच बनवते. तर कशी वाटली माझी रेसिपीची व्हिडिओ तर मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने चपाती बनवता तेही मला कमेंट करून सांगा. चपाती फुगली की छान तेल लावून घेतलं बघा. अशी घडी घालून जर कधी कधी कोणाच्या कडा भाजत नाही तर घडी घालून ते भाजून घ्यायचं. ते बघा माझ्या छान अशा तीन प्रकारच्या चपात्या तयार होत आहेत. चलो बाय, मला कमेंट करून कळवा रेसिपी कशी वाटली.